धोत्रीत आढळला तब्बल 8 फूट लांबीचा अजगर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री गावामध्ये तब्बल 8 फूट लांबीचा अजगर आढळलेला आहे. सर्पमित्रांनी अजगराला पकडून वन विभागाच्या ताब्यात दिलेला आहे. या अजगराचे वजन 7 किलो 600 ग्रॅम एवढे आहे. धोत्री येथील गोकुळ शुगर कारखाना परिसरात असलेल्या वन विभागाच्या जागेत कारखान्याचे कर्मचारी विद्रवान गजधाने हे उपहारगृहात जात होते. त्यावेळी त्यांना काहीतरी हालचाल करत असल्याचं दिसून आलं. जवळ जाऊन पाहिले असता तो अजगर असल्याचं त्यांना दिसले आणि त्याची माहिती गावातील सर्पमित्रांना दिली. सर्पमित्रांनी वन विभागाचे कर्मचारी बसवराज हिरोळे यांच्या ताब्यात अजगराला सोपवले. दरम्यान अजगराला पकडण्यासाठी सर्पमित्र गेले असता तो आक्रमक झाला होता. त्यामुळे अगदी सुरक्षितपणे पकडणे गरजेचे होते. सर्पमित्र प्रशिक्षित असल्याने त्यांनी काही वेळातच अत्यंत शिताफीने अजगराला पकडले. हा अजगर 4 फूट लांब तर 7 किलो 600 किलोग्राम एवढ्या वजनाचा होता. सर्पमित्र नागनाथ बिराजदार, अमोल बिराजदार, मल्लिकार्जुन हिरोळे यांनी या बचाव कार्यात सहभाग घेतला.
धोत्री, तालुका दक्षिण सोलापूर येथील गोकुळ शुगर कारखान्यामध्ये रविवार दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 8 वाजता अजगर साप आढळलेला आहे. तेथील कर्मचारी श्री विद्वान गजधाने यांनी आम्हा सर्पमित्रांना अमोल बिराजदार, नागेश बिराजदार व मल्लिकार्जुन हिरोळे यांना फोन केले असता आम्ही तातडीने त्या घटनास्थळी पोहोचलो.
घटनास्थळी पोहोचल्यानंतर 15 मिनिटाच्या अथक परिश्रमानंतर त्या अजगर सापाला आम्ही सुरक्षितपणे रेस्क्यू केले.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही येथील वनरक्षक बसवराज हिरोळे यांना घटनास्थळी बोलवून आणि सोलापूरचे नाग फाउंडेशन आणि वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन या टीमला बोलवून आम्ही वन विभागाच्या ताब्यात तो अजगर सापाला सुपूर्द केला.
Bureau report, SBN Marathi, Solapur.